बारा डिसेंबर रोजी पुलगाव रेल्वे आरपीएफला माहिती मिळाली की कवठा रेल्वेजवळ काही संशयित व्यक्ती स्टेशनवर उभ्या असलेल्या कोळसा लोडमधून कोळसा चोरी करत असून हा प्रकार अनेक दिवसापासून सुरू आहे आणि चोरलेला कोळसा एक मालवाहक वाहनाने परिसरात विकण्यासाठी नेण्यात येतो. यावर आरपीएफ धामणगावच्या पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनामध्ये कोशाल गौतम, प्रधान आरक्षक पुलगाव व जितेंद्र बांते यांची टीम घटनास्थळी पोहोचली व चोरीचा कोळसा नेणाऱ्या मालवाहकाच्या ड्रायव्हर किरण ताडवेकर, शुभम खडसे यांचा मुखिया साबीर शेख उर्फ सदामला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक टन कोळसा व रेल्वेच्या दोन फिश प्लेट व मालवाहक असे दोन लाख सहा हजार सहाशेचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करून यांना पोलीस हिसका दाखवत त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार वीट भट्टी मालक सुभाष मोरवाल वय चौतीस वर्ष राहणार कुरझाडी, सागर वेरुडकर वय सदतीस वर्ष वायफळ, अशोक मोतीराम कुंडाळवार वय पंचावन्न वर्ष राहणार देवडी, संतोष मनोहर कंदलवार वय बेचाळीस वर्ष राहणार देवडी यांना अटक करून आरपीयू ऍक्ट नुसार कार्यवाही केली. यात छेदलाल कानोजिया प्रधान आरक्षक सोबत कोशाल गौतम, रंजन तेलंग, जितेंद्र बांते, अमर वानखेडे, अनिस खान यांनी या कार्यवाहीमध्ये मोलाची भूमिका वठवली. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.